कालच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे बोलले की मंत्री महाजन दिसले की काँग्रेस राष्ट्रवादीवाले घाबरतात. मंत्री आमच्या जिल्ह्याचे आहेत, त्याबद्दल काय सांग?
म्हणून त्यांना कदाचित एकदाही मातोश्रीवर येऊ दिलं नाही. कधी महाजन मातोश्रीत गेलेले बघितले नाही. महाजनांचा एक फोटो दाखवा मातोश्रीचा. अरे आम्ही तर खुश आहोत की मोठ्यांची पोरं जातील तर बरं आहे ना. 60-60 वर्षे एकाच घराचा एकाच जिल्ह्यावरती, राजकारणावरती, सहकार क्षेत्रावरती, सगळ्यावरती एकाच पड. काँग्रेस मुक्त भारत अशी घोषणा जरी मोदींच्या महाराष्ट्रातल्या बीजेपीने काँग्रेसयुक्त बीजेपीची हे सोय करून ठेवली. आम्हाला काय वाईट वाटत नाही. शेवटी नवीन पोरं लढाई लढतात हो. स्वातंत्र्याची लढाई राजा महाराजे किती लढले आणि गरीब घरातली पोरं किती लढली हे स्वातंत्र्याने सिद्ध करून दिलं ना. आता आपलं लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी गरीब गरीब घरातलीच पोरं बाहेर पडतील आणि स्वातंत्र्यच धोक्यात आहे. म्हणजे मुंबईसारख्या शहरामध्ये तुम्ही काय ड्रेस घालायचा हे पोरींना सांगण्याची ताकद आणि हिंमत कशी होती हो कोणाची? म्हणजे तुम्ही आता केस, पुरुषांनी केस किती ठेवायचा हे सांगतील आता काय तिथे. एवढं कशाला, केरळामधल्या बीजेपीच्या मल्लापुरम नावाच्या क्षेत्रामध्ये एका एमपीने जाहीर भाषण केलं की माझ्या इथे इतके सुंदर स्लॉटर हाऊसेस बांधीन की तुम्हाला स्वस्तात मस्त बीफ देईन. बीफ म्हणजे गोमांस देईन. ते भाषण त्याला इथे येऊन करायला सांगा. बीजेपीचं असं ठरलेलं असतं, इथे हे बोलायचं, इथे हे बोलायचं, इथे हे बोलायचं, राष्ट्रीय कार्यक्रम नाही.
मातोश्रीला येऊ देत नाहीत मातोश्रीवर त्यांना येऊ देत नाही.
मातोश्री कधी नाही. तुमचे यांचे हां आव्हाडजी काय बोलले की गिरीश महाजन संदर्भात, मातोश्री संदर्भात काय बोलले त्यांना रिपीट सांगायचं तुमचं.
त्यांचं ते जे बोलले त्याच्यावरती मी फक्त एक वन लाईनर माझ्या स्टाईलने दिली की मातोश्री म्हणूनच कधी गिरीश महाजनांना बोलवलं नाही. आमच्याकडे येण्याचा त्यांचा काही संबंधच नाही.
नाही, पण का येऊ दिलं नाही असं वाटतं तुम्हाला?
ते आता म्हणतात ना, तेच म्हणतात ना, घाबरतात. म्हणजे ते कदाचित स्वतःच उदाहरण देत असतील.
नाही, पण ते विरोधकांचं म्हणतात.
नाही, आम्ही तर कोणालाच घाबरत नाही. घाबरत असतो तर जळगावला कशाला आलो असतो. पैशाचा पाऊस पाडून मतं जिंकणं किंवा स्थित्यंतर घडवणं ह्याला फार क्रांतिकारी म्हणत नाही हो. ते काळानुसार बदलतं ना. एक काळ असतो प्रत्येकाचा. ठीक आहे.
गिरीश महाजन असे बोलले तुमच्या वक्तव्यानंतर की मुलं पळून येत आहेत ना, आपण म्हणून आम्ही नातूही पळून येऊ असं त्यांनी तुमचं.
आमचं म्हणणं अख्खं खानदान घेऊन जा, अख्खं असं असं असतं ना, खालनं घेऊन गेले तसं घेऊन जा. काय आम्हाला ना गम ना पस्तावा. आमची तर खंत होती, माझ्यासारख्याची तर खंत होती की नवीन पोरांना संधीच मिळत नाही आणि ज्यांना खराच इथला गांधीवादी विचार पसरवायचा आहे त्यांना संधीच मिळत नव्हती. चांगल्या जागा खाली होतील ना. तेच
म्हणजे नवीन पोरांना संधी बीजेपी देतो, राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस देत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
26 पैकी 14 उमेदवार बीजेपीच्या आमच्या काँग्रेसमधले आहेत. मोजा.
नाही, पण नवीन उमेदवार म्हणजे तरुणांना संधी फक्त बीजेपी देतो.
असं आहे की 26 पैकी 14 उमेदवार काँग्रेस पार्श्वभूमी असलेले आहेत. म्हणजे हिना गावितपासनं ते सुजय विखेपर्यंत कोण आहे ते? म्हणजे एवढी लाट असून यांना स्वतःचे उमेदवार मिळत नाहीत. लाट आहे म्हणतात ना, मोदी लाट आहे, मोदी लाट आहे, मोदी लाट आहे. मग कशाला पाहिजे सुजय विखे, कशाला पाहिजे तुम्हाला रणजित सिंह? द्या ना, हा आमचा RSSचा बीजेपीचा गेले 40 वर्षाचा कार्यकर्ता आहे, याला तिकीट. लाट आहे, लाट म्हटल्यावर इंदिरा गांधींनी 80 साली तर असं म्हणजे तुम्ही जर विदर्भामध्ये कधी फिरलात तर त्यांना विचारा 80, 77 आणि 80ला इंदिरा गांधींनी कोणाला तिकीट दिली? घरी जायचं पानवाला असेल त्याला नाही जात, तुला तिकीट चल. एक महत्त्वपूर्ण उदाहरण, ते नंतर मंत्री झाले खूप, श्रीकांत जिचकर.
पण आता घराणेशाही आली ना, म्हणजे त्यावेळेची परिस्थिती यावेळेस बदलली आहे जनरली.
मग तेच ना, हा बदल ते घडवत आहेत ते चांगलं आहे ना. म्हणजे लोकांनी जे तो बदल आणण्याच्या अपेक्षेने बीजेपीला जवळ केलं होतं, त्यांना दिसतंय की यांना यांचं घरातली पोरच मिळत नाहीत, बाहेरच्यांची पोरं मांडीवर घ्यायची आणि नंतर खांद्यावर घ्यायची. म्हणजे आता म्हण बदलणार, ती आली अंगावर घेतली शिंगावर होती ना, आता घे मांडीवर आणि नाही टाक मांडीवर आणि घे खांद्यावर. म्हणजे बापाने मांडीवर टाकायचं, लगेच महाजनांनी खांद्यावर घ्यायचं, टाक मांडीवर घे खांद्यावर. स्वतः स्वतः आपली दोरी हलेल की नाही ह्याच्याकडे बघा ना. दुसऱ्याच्या मेहनतीने पाळण्यातलं पोर कशाला दोरीने हलवून माझंच आहे माझंच आहे माझंच आहे बोंबाबोंब करताय. खूप हसू आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जवळपास सर्व जागा घोषित झालेल्या आहेत. भंडारा गोंदिया ही जागा त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन प्रफुल्लभाई पटेल यांनी सर्वांशी सल्लामसलत करून नाना पंचबुद्धे यांच्या नावाची निवड केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नाना पंचबुद्धे हे भंडारा गोंदियाचे उमेदवार असतील. आपल्या रावेर लोकसभा मतदारसंघाची काही प्रमुख नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी आज सकाळी मी बऱ्याच जणांशी चर्चा केली. काँग्रेस पक्षाच्याही अध्यक्ष आणि त्यांचे प्रमुख नेते यांच्याशी चर्चा केली. त्याचा तपशील आमच्या पक्षात चर्चा करून आज उद्या त्या नावाची देखील घोषणा करण्यात येईल.
पण ही जागा काँग्रेसला का राष्ट्रवादीला?
त्याची चर्चा करतो आम्ही. ते काँग्रेस समर्थ होतं, त्यांनी मागण्या केलेल्या आहेत तशा, त्याप्रमाणे आम्ही त्याचा विचार करून जे शक्य आहे ते करणार. त्याचा अजून आम्ही तपशील नक्की निर्णय झाला
संभाव्य उमेदवार कोण आहे?
त्याच्या बाबतीत अजून आत्ता भाष्य करणं योग्य नाही, पण 3-4 जणांनी ही जागा मागितलेली आहे, उमेदवारी मागितलेली
डॉक्टर उल्हास पाटलांना काही राष्ट्रवादीने ऑफर दिली?
आहे. आम्ही काही कुणाशी तसं चर्चा केलेली नाही. उल्हास पाटील काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष, शिरीष चौधरी असे सगळे मान्यवर नेते आज मला इथं भेटले. त्यांनी त्यांची भूमिका सांगितली. माननीय अशोकराव चव्हाण आणि काँग्रेसचे प्रमुख नेत्यांशी चर्चा करून आदरणीय पवारसाहेब, अजितदादा आणि आम्ही सगळे बसून त्याच्यावर योग्य तो निर्णय करू.
इतका उशिरा उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेसकडे उमेदवार नाही आहे असंच म्हणायचं होतं.
असं नाही, उमेदवारांची संख्या जास्त असल्यामुळे कोणाला निवडायचं हा प्रश्न आहे.
कोण कोण उमेदवार आहेत आपल्याकडे?
ते आता सांगून एखाद्याचं नाव राहिलं तर परत नाराजी व्हायला नको. त्यामुळे आता उमेदवार घोषित करायच्या वेळी किती जण उमेदवार आहेत हे सांगणं योग्य नाही आहे. आता घोषणाच करायची आहे.
त्या मतदारसंघातून रक्षा खडसेंना उमेदवारी आहे म्हणून एवढा वेळ लागतोय का खडसेंच्या इथे?
नाही, तसं नाही. आता लोकसभेच्या जागा या कालपर्यंत काँग्रेसने जाहीर केल्या. आता आम्ही तुम्हाला मी आत्ता भंडारा गोंदियाची जागा आत्ता सांगितली, अजून वेळ भरपूर आहे आणि भंडारा गोंदियाचा उमेदवार आता आमचा अर्जच भरतोय. त्याप्रमाणे ही जागा 1-2 दिवसात घोषित झाली तर ती काही उशिरा होईल असं मला वाटत नाही.
पण आता पर्याय काही राहिला नाही अशी परिस्थिती असताना ही वाटप होऊ शकते का? बदल होऊ शकतो का?
नाही, बदल हा केलाच पाहिजे असं नाही आहे. निवडून येणं, भाजप शिवसेनेचा पराभव करण्यासाठी जो पॉसिबिलिटी आहे, ती जी शक्यता आहे त्याचा प्रयत्न करण्याला आम्ही प्राधान्य देतो.
आज आपण आलात, आज खास करून सगळ्यांना कल्पना होती की आपण आज उमेदवार घोषित करूनच जाणार, पण मात्र अजून फायनल होत नाहीये.
उलट मी आलो ते जळगाव लोकसभा मतदारसंघाचं प्रचाराचं कार्य कसं चाललंय, सुरुवात कशी झालेली आहे हे पाहण्यासाठी आलो. त्या बाबतीत कुणाची काही सूचना असेल तर त्या मतदारसंघातले सगळे आजी माजी आमदार मला मगाशी भेटले, त्यांनी काही सूचना केलेल्या आहेत. आणि रावेर लोकसभा मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना भेटून त्यांचा कानोसा परत एकदा घ्यावा म्हणून मुद्दामून आलो.
नेमका कानोसा काय आहे तुमच्या कार्यकर्त्यांचा?
कानोसा काय नाही.
अनुसार एक 3-4 उमेदवार आहेत. त्या 3-4 उमेदवारांच्यातली पॉसिबिलिटी कुणाची आहे, म्हणजे कोण अधिक लोकांचा पाठिंबा मिळू शकतो, त्याचा असेसमेंट आम्ही स्वतंत्रही केलेला आहे आणि प्रत्यक्षात आणखीन एकदा विचारून घेण्याचा प्रयत्न करत होतो. काँग्रेसची इच्छा आहे की आम्हाला ते ही जागा मिळावी. त्या जागेच्यासाठी बदल करण्यासाठी आम्ही काँग्रेसना जी काही चर्चा झाली त्यावेळी अशोकराव चव्हाणांच्याबरोबरही काही प्रमाणात आम्ही याची चर्चा केलेली आहे. आता त्याच्यावर निर्णय करण्याची प्रक्रिया म्हणून मी आज आलो. आम्ही त्याच्यावर 1-2 दिवसात उद्यापर्यंत जास्तीत जास्त निर्णय करू.
नवीन चेहऱ्यांना संधी देणार आहे का जुन्याच चेहऱ्यांना?
नवीन चेहरे 1-2 चांगले आहेत, त्यामुळं आपल्या रावेर लोकसभा मतदारसंघातल्यांनी काही नवीन नावंही सुचवलेली आहेत. त्याप्रमाणे यापूर्वी सुचवलेली आहेत त्यांनी, ते काय आजच नव्याने सुचवले आहेत असं नाही आहे. त्यामुळे आमचं सगळीकडं महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त तरुण आणि नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न करायचं ठरलं आहे. नवीन चेहऱ्याला जास्त प्राधान्य आम्ही केले. आम्ही राजेश विटेकर आमचा उमेदवार बघा, राणा जगजीत सिंह उमेदवार आमचा बघा, संग्राम जगताप नगरचा उमेदवार बघा. म्हणजे जास्तीत जास्त तरुणांना संधी दिली आहे. आनंद परांजपे ठाण्याचा उमेदवार आहे. सगळीकडे आनंद परांजपे तर आमचा शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणूनच त्यांनी काम केलं. त्यामुळे सगळीकडे नवे चेहरे देण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
भाजप म्हणते की आम्ही 46च्या 46 जागा निवडून आणू.